जय शिवराय मित्रांनो, तुम्हाला सांगतो भावांनो, आता आहे ना आक्या बनसोडे नावाचं एक रील स्टार आहे. तुम्हाला आता ते माहितीच असं नाही का, एकदम खतरनाक रील स्टार नाही का. त्याचे बरेच मी पोस्ट पण पाहिले होते. आणि तर आहे ना काय विषय झाला, त्याला आहे ना मध्ये त्यांनी ना कपड्याचं दुकान टाकलं. त्याच्यानंतर आहे ना त्यांनी आईविषयी व्हिडिओ बनवले असं तसं. मग आहे ना लोकांनी खूप त्याला सपोर्ट केला नाही का, मराठी माणसाला खूप सपोर्ट केला. पण मराठी माणूस जेव्हा जेव्हा त्याचे चांगले फॉलोअर्स व्हायला लागले, त्याच्यानंतर त्याचा कितकं दुकानदारावर त्याच्या दुकानावर कस्टमर यायला लागले नाही का. कस्टमर यायला लागले तर लोक इतके जळायला लागले त्याच्यावर. आणि आज तुम्हाला सांगतो, परवा त्याला इतकी मारहाण केली डायरेक्ट आहे ना, डायरेक्ट चाकून हत्यारांनी मारहाण केली तिघा जणांनी त्याच्या घरी घरापाशी जाऊन. आणि तुम्हाला सांगतो, एवढी डेअरिंग झालेली आहे आजकाल लोकांची. आणि लोकांनी एवढं हेट लोक एवढे हेट करतात, म्हणजे ऑनलाईन हेट करणं म्हणजे चुकीचं नाही बरं का. करीत असते लोक, लोक मजा घेत असते, कमेंट करते, असं तर करते, पण हानमार करणं हे कितीपर्यंत योग्य आहे तुम्हाला सांगतो भावांनो. आता ते लोकांचा तो मॅटर काय आहे, आक्या बनसोडेला कमून मारलं ते तुम्हाला सांगतो. तर आक्या बनसोडेने काय केलं, मला मी एका कोण माहिती काढली नाही का. आक्या बनसोडे म्हणे नाही काय ना, एक मित्र होता म्हणे, त्या मित्राच्या घरी यायचा आणि तिथं आहे ना शेजारी एक पोरगी राहत होती म्हणे. त्या शेजारच्या पोरीवर ते आहे ना लाईन द्यायचं म्हणे त्याच्या. मग त्यांचे काही हे झाले म्हणे, त्यांचे कॉन्टॅक्ट झाले. त्याच्यानंतर आहे ना ते चॅटिंग बिटिंग करायचे संध्याकाळी. आणि चॅटिंग बिटिंग करण्यामुळे तिच्या भावाने म्हणजे ना त्याला आहे ना लय हाणलं. कारण की ते आहे ना नंतर आहे ना ओयोला घेऊन गेला असं तसं मध्ये. नंतर ते गाण्याचं मॅटर त्याने गाणं नाही काढलं का, चिकनी चिकनी सुपारी. तर चिकनी सुपारीमध्ये ना तिने इन्व्हाइट केलं होतं त्या मुलीला. तर ती मुलगी म्हणली नाही, मला घरची नाही येऊन देणार आणि माझ्या भाऊन ते लय डेंजर आहे. तरी ना ती मुलगीच आहे ना सहित बोगा भांगार होती ती मुलगी ना. त्या मुलीनं घरी सांगितलं नाही मला ह्यो आवडतो नाही, आम्ही बोलतो. आणि मग आहे ना तो आक्याला असं दमदाटी करायला लागला, तुला लग्नच करावं लागलं म्हणे असं आणि तसं. ते म्हणे आम्ही फक्त फ्रेंड म्हणून बोलतो आक्या म्हणे. तर मग आहे ना आक्याला आहे ना त्यांनी डायरेक्ट तिघा जणांनी मारहाण केली. आणि इतकी मारहाण केली का बास, आक्या डायरेक्ट हॉस्पिटलमध्ये आहे. आक्या बनसोडे एकदम फेमसला नाव डायरेक्ट आहे ना 1.2 लाख हे आहे. म्हणजे 1 मिलियन 2 लाख काही सबस्क्रायबर आहे आणि फॉलोअर्स पण आहे. या असे इंस्टाला एवढा फेमस आहे, यूट्यूबला पण फेमस आहे. पण असं कितपर्यंत योग्य आहे तुम्ही सांगा बरं. तुम्ही हेट करा मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ नाही आवडले तर हेट करा, पण डायरेक्ट हानमार, त्याला एक आई आहे, त्याला एक भाऊ आहे, त्याला वडील नाही आहे, यापर्यंत इतर तर विचार करायचा ना भावांनो. हां, तुम्ही त्याला हेट करताय ते काय विषय नाही आहे, पण तुम्ही डायरेक्ट त्याला मारहाण करताय. आणि ते ते मॅटर आहे ना, ते पुरीचं मॅटर आहे ना असं आहे, पण असं मला लांबून समजलं. आता ते पुरीचा मॅटर पण खरा आहे का खोटा आहे हे पण सुद्धा नीट सांगता नाही येणार, कारण की आपण काय त्याच्या घरापाशी राहत नाही. पण आहे ना लोक काय आहे, कानात एक सांगत आहे, कानात आणि तोंडात पाण्यात दोन बोटाचं अंतर राहतं, बरोबर आहे का नाही? त्यामुळे आहे ना आपलं स्पष्ट सांगता नाही येणार काय मॅटर आहे. पण तुम्हाला सांगतो असं असं मॅटर झालेलं आहे, कारण की मी एक जणा कोण हे घेतली, माहिती घेतली, तर त्याने तर सांगितलं. आता ती खरी का खोटी हे मला सांगता नाही येणार.
पण तुम्हाला सांगतो, आक्या बनसोडे आला आणि त्याला आहे ना पोलिसांनी धरेल पण आहे, त्याला त्यांनी हाणलं ना तर त्याला पोलिसांनी धरेल पण आहे. त्या पोलीस त्यांच्यावर आता किती कारवाई करणार माहिती आहे का? आणि तुम्हाला सांगतो, हे रील ते व्हिडिओ बनित्या, रील बनित्या, त्यांचं म्हणजे साधं कॉन्टॅक्ट नसतं भावांनो, त्यांची दहशतच वेगळी राहते. आता आपल्याला वाटत आहे असं आंडू पांडू तसं, पण आहे ना मोठे मोठे त्यांना नेते ना खूप खूप सपोर्ट करते. आता बघ याला कसं ढसकट घुसत त्या तिघांच्या गांडीत. तुम्हाला आता समजत नाही का रील स्टारची पॉवर काय राहते, एका व्हिडिओ क्रिएटरची पॉवर काय राहते. कारण की ना भावांनो, हे कितपर्यंत योग्य आहे मला तर नाही वाटत आहे ना. तुम्ही असं काही केले पाहिजे, हेट करा तुम्ही, कमेंट बिमेंट करा, असं करा, पण डायरेक्ट मारहाण हे नाही भावांनो. जय जय शिवराय भावांनो, तुम्ही पण समजदार व्हा आणि असं कोणाला हाणमार नका करू. तर एवढंच बोलून. आणि आपण आहे ना एक महाराष्ट्रात आहे ना आता एक खूप भारी गोष्ट झालेली आहे. ठाकरे ठाकरे कंपनी डायरेक्ट एकत्र आली डायरेक्ट. मग ते आता आपलं महाराष्ट्र एवढं फेमस राहणार आहे ना भाऊ नका बास. आणि सगळ्यांना सगळ्यांना आहे ना आता तुम्हाला सांगतो, घराघरात आहे ना हिंदी बोलायला लागले ते सिटी लाईनचे लोक, मुंबईमध्ये राहणारे मराठी माणसं, मराठा, ते हिंदी बोलायला लागले होते घरातल्या घरातसुद्धा. तर आहे ना आता आहे ना सगळे मराठी बोलणार आणि एकदम मराठी भाषेची ना आपण आपण मराठी भाषा एकदम टिकवून ठेवू नाही का. तर तुम्ही पण सपोर्ट करा आपल्याला, आपण मराठीमधूनच व्हिडिओ बनवणार आहे कायम, आणि तुम्ही मराठी माणसाला सपोर्ट करा एवढंच मी सांगायला सांगन. तर जय शिवराय, जय शंभूराजे, जय महाराष्ट्र.